वसमत नगरपालिका निवडणुकीमध्ये डॉक्टर मारुती क्यातमवार यांच्या पत्नी सविता मारुती क्यातमवार हे हा अपक्ष लढणार आहेत. आपल्यासोबत डॉक्टर मारुती क्यातमवार आहेत. सर, आता अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला आहे. खरं तर शिवसेनेने सुद्धा तुम्हाला तिकीट दिलं नाही, भाजपाने देखील तिकीट दिलं नाही आणि आता अपक्ष लढताय तुम्ही, पुन्हा दमदार एंट्री होती तुमची.
नक्कीच आपण पूर्ण वसमत जनतेने माझ्याकडे बघितलेलं आहे. चार ते गेल्या चार ते सहा महिन्यापासून आपण नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून जाहीर केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण तयारी केली होती. दुर्दैवाने दोन्ही पक्षांनी आपल्याला नाकारलेलं आहे. म्हणून आता आपले माझी पत्नी सो सविता क्यातमवार ही नगराध्यक्षाची पदा न नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून अपक्ष उभा राहणार आहे.
जे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत मुनीर पटेल, त्यांचं म्हणणं आहे की डॉक्टर क्यातमवारसारखं चांगलं माणूस मातीत घातलं, त्याला घरी बसवलं.
हो, ते आता कळेलच ना आपल्याला निकालाच्या दिवशी. जरी समजा हे बघा, एक लक्षात घ्या, आजचं राजकारण असं नाही आहे की बाबा पक्षाने नाही दिलं म्हणून अपक्ष येणारच नाही, असं नाही आहे. माझ्या मागे त्यांच्या मागे पक्ष जर असेल तर माझ्या मागे जनता आहे.
बरं, काय जनतेच्या समस्या आता तुम्हाला दिसतात, तुम्ही फिरताय आता वसमत शहरात?
नगरपालिकेच्या समस्या आपण बघितल्या असेल तर नंबर एकला समस्या कचराचा आहे. आपण वसमतचा सगळा कचरा पा साफ करणार आहे. दुसरा प्रश्न आहे पाणीपुरवठा योजनेचा. वसमतला पाणी पाणी भरपूर आहे, परंतु त्याची योजना नसल्यामुळे लोकांच्या नळाला पाणी नसतं. आणि तिसरा मुद्दा आहे की पारदर्शकता, कारभारामध्ये पारदर्शकता पाहिजे. जे काही आपण कारभार करतो नगरपालिकेमध्ये तिथं पारदर्शकता निर्माण करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
खरं तर वसमत शहरामध्ये नगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण झालेत, भूखंड विकल्या गेलेत, कसं बघता त्याच्याकडं?
नाही, ते पण प्रॉब्लेम आपण सोडणार आहेत ना. कारण काय, जरी जर समजा अतिक्रमण किंवा जागेचे भूखंडाचे काही प्रॉब्लेम असतील, आपण एकीकडे गरीब गोरगरिबांना घरकुलाची योजना जी आहे, घरकुल योजनेमध्ये काही जणांना प्लॉट नसल्यामुळे किंवा काही जणांच्या नावावर नसल्यामुळे त्यांनी घरकुलाला वंचित राहिलेले आहेत, ते ते पण आपण प्रॉब्लेम सोडवणार आहोत.
शिवसेनेमध्ये तुम्ही भाजप शिवसेनेमधून भाजपमध्ये गेलात, भाजपाच्या शिवदास बोड्डेवार यांच्या मिसेसला उमेदवारी मिळाली, काय ठरलं होतं तुम्हाला, लगेच डच्चू दिला तिथून?
नाही नाही ठरलं सगळ्यांनीच बघितलं ना. ठरलं काय, त्यांनी मला आश्वासन दिलं होतं, परंतु माझं नाव दोन नंबरला ठेवलं होतं. पण एक नंबरनी जर माघार घेतली तरच दोन नंबरचा नंबर लागतो. पण त्यांना मी त्यावेळेलाच सांगितलं की बाबा मी इकडून तर गेलेलोच आहे, पण समजा तुम्ही ह्याच्यामध्ये काही चाल खेळली तर मला परत इकडून जावं लागेल. शेवटी मग प्र पक्षश्रेष्ठीचा त्यांचा निर्णय झाला आणि त्यांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
आम आमदार बांगर यांच्या हातून कार्यालयाचं उद्घाटन केलं होतं शिवसेनेत असताना, तुम्हाला उमेदवार देखील घोषित केलं होतं त्यावेळेस, आणि डॉक्टर जयप्रकाश मुन्ना यांनी देखील सांगितलं होतं की अधिकृत उमेदवार आमचे क्यातमवार असतील, आणि ए बी फॉर्म तुमचा आलाच नाही म्हणे, आणि ज्यांचे आले त्यांचे राष्ट्रवादीच्या आमदाराकडे आले.
हो, बरोबर आहे ना. ते आता परत परत त्याची पुनरावृत्ती करण्यापेक्षा सर्वांना कळालेलं आहे की ए बी फॉर्म कुठं गेलेले आहेत. माननीय मुंदडा साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याबद्दल चर्चा करण्यात आता अर्थ नाही. आता आपण पुढे सरकलेलो आहोत.
काय वाटते, अ, पाण्याचा प्रश्न आठ आठ दिवसाला पाणी येते वसमत शहरामध्ये?
तो मी सोडवणारच. दुसरं, कालच मी सांगितलं तर पाण्याचा प्रश्न सोडणार, आठवड्याला नाही, आपल्याला रोज पाणी कसं मिळेल एक. नंबर दोन, जी वसमतला नळपट्टी किंवा पाणीपट्टी असते ती आम्ही माफ करणार, कारण ही पहिलीच घोषणा आहे पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात नगरपालिकेमध्ये पाणीपट्टी माफ करणारी वसमत नगर नगरपालिका ठरेल जर नगराध्यक्षपदाचे उमेदवार सो सविता क्यातमवार, आणि ते होणारच आहे तीन तारखेला. ते जर
रा हं, राष्ट्रवादीच्या आमदारांनी त्यांच्या अ, उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवला आहे सुनीता मनमोहन बायती, आणि भाजपने देखील उमेदवारी जाहीर केली आणि तुम्ही अपक्ष लढताय. महाविकास आघाडीची देखील उमेदवारी सीमा अब्दुल हफीज यांना आहे. काय चित्र असेल तीन डिसेंबर?
माझ्याकडे बघा, बरोबर प्रश्न विचारला तुम्ही. आमचा मुद्दा काय आहे, चार महिन्यापासून वसमतच्या नगरपालिकेमध्ये बदल घडायला पाहिजे. बदल का घडायला पाहिजे? आपल्याला जर कुठेही इलेक्शन जे व्हायलेत की उमेदवार जर बदलला तरच बदल घडतो, आणि हे काय करायले, तेच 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 उमेदवार द्यायलेत, त्याच्यामुळे विकासाचा मुद्दा त्यांच्या डोक्यात येणारच नाही आहे ना. विकास कधी होईल? उमेदवाराचा चेहरा जर बदलला तर. तर माझी अशी विनंती आहे जनतेला की या वेळेला मतदान करताना उमेदवाराला जे चेहरा बदललेला आहे, चेहरा बदलला तरच विश विकास होतो, कारण बदल घडवल्याशिवाय, उमेदवार बदलल्याशिवाय विकास होत नाही असं आमचं मत आहे. आणि म्हणून उमेदवार बदलला तर नक्कीच विकास होईल वसमतचा.
कधीपासून प्रचाराला सुरुवात करताय तुम्ही?
सुरूच आहे आमचे प्रचार, गेल्या दहा दिवसापासून आपला प्रचार सुरूच आहे. जरी हे जरी आता उमेदवारी नाही मिळाली तरी आम्ही काल परवापासून प्रचार सुरू केलेला आहे.
निशाणी आलेली नाही.
निशाणी आम्हाला सव्वीस तारखेला मिळेल.
बरं. नक्कीच आपण पाहू शकतो येथे डॉक्टर मारुती क्यातमवार आणि येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर स सविता मारुती क्यातमवार या अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि तीन डिसेंबर रोजी वसमत नगरपालिकेचं काय चित्र असेल हे आपल्याला पाहायला मिळेल. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.